नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण लॉ सी ई टी दोन हजार चोवीससाठी सामान्य ज्ञान हा टॉपिक बघतोय. तर या सामान्य ज्ञान या टॉपिकमधील एम सी क्यू पार्ट आठ बघतोय. त्याचबरोबर मित्रांनो, लॉ सी ई टीसाठी विद्यार्थ्यांना आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतोय. या मॉक टेस्टची प्राईज दोनशे नव्याण्णव रुपये आहे, पण ते आपण मॉक टेस्ट शंभर रुपयेमध्ये देतोय. यामध्ये आपण एकूण पाच मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतोय. ठीक आहे, तर या टॉपिकच्या अनुषंगानं आपण एम सी क्यू बघूया. ठीक आहे, बघा पहिला एम सी क्यू, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेची स्थापना डॅश डॅश साली झाली. एकोणीसशे एकोणीस साली झाली. मोपला बंड कोठे झाले? मलबार या ठिकाणी मोपला बंड झाले. आदिमानवाने सर्वप्रथम कोणत्या प्राण्याला पाळीव प्राणी बनवले होते? कुत्रा या प्राण्याला पाळीव प्राणी बनवले होते. मानवाने अग्नीचा वापर कोणत्या काळापासून सुरू केला? नवपाषाण काळ या काळापासून अग्नीचा वापर सुरू केला. बुद्धचरित्र हा ग्रंथ कोणी लिहिला? अश्वघोष यांनी लिहिलेला आहे बुद्धचरित्र. ठीक आहे, त्यानंतर बघा, अमुक्तमाल्यदा या ग्रंथाची रचना कोणी केली? तर कृष्णदेवराय यांनी अमुक्तमाल्यदा या ग्रंथाची रचना केली. डॅश डॅश हा दिल्लीच्या लोधी घराण्याचा संस्थापक होता. बेहलोल लोधी हा दिल्लीच्या लोधी घराण्याचा संस्थापक होता. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना झाली. टिपेश्वर अभयारण्य डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. यवतमाळ या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्त्रियांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे. त्यानंतर बघा, नीळ क्रांती कशाशी संबंधित आहे? मत्स्योत्पादनाशी संबंधित आहे नीळ क्रांती. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला बावन्न दरवाजाचे शहर म्हणतात? छत्रपती संभाजीनगर या शहराला बावन्न दरवाजाचे शहर म्हणतात. भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते? सिक्कीम. आणि सर्वात जास्त लोकसंख्येचे राज्य कोणते? उत्तर प्रदेश. आग्रा हे शहर डॅश डॅश या नदीवर वसले आहे. तर यमुना नदीवर वसले आहे आग्रा शहर.
ठीक आहे. आग्रा शहरामध्ये ताजमहल ही वास्तू आहे, जगप्रसिद्ध वास्तू आहे. भारतातील डॅश डॅश या शहरात केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे. पणजी या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे. डॅश डॅश हा पृथ्वीवरील सर्वात लहान खंड आहे. ऑस्ट्रेलिया हा सर्वात लहान खंड आहे. सोनेरी क्रांती कशा संदर्भात आहे? सोनेरी क्रांती फळांबाबत आहे. भारतात त्यानंतर बघा, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? State Bank of India. भारतीय अर्थव्यवस्थेत कोणत्या क्षेत्राच्या वाढीचे प्रमाण सर्वात जास्त आहे? सेवा सेक्टरचे प्रमाण सर्वात जास्त आहे. त्यानंतर बघा, the Yoga Sutra for Children हे पुस्तक कोणी लिहिले आहे? रूपा पाई यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. ताशकंद कराराने कोणत्या युद्धाची समाप्ती केली? भारत आणि पाकिस्तान या युद्धाची समाप्ती केली. दुहेरी राज्यव्यवस्था कोणी अस्तित्वात आणली? तर रॉबर्ट क्लाइव्ह यांनी दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली. मानवाने अग्नीचा वापर कोणत्या काळापासून सुरू केला? नवपाषाण काळ यापासून मानवाने अग्नीचा वापर सुरू केला. गुप्त संवत कोणत्या शासकाने सुरू केले? तर गुप्त संवत हे चंद्रगुप्त प्रथम या शासकाने सुरू केले. सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? तर सर्वाधिक वनांचं जंगलांचं प्रमाण हे कुठल्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली. ठीक आहे. त्यानंतर बघा, सुलतानशाहीतील डॅश डॅश हे शेवटचे घराणे होते. लोधी घराणं हे शेवटचं घराणं होतं. पेरियार यांनी डॅश डॅश या राज्यात अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभारली. तमिळनाडू या राज्यामध्ये त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभारली. भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा डॅश डॅश या ब्रिटिश पंतप्रधानांनी केली. क्लॅमेंट ॲटली या ब्रिटिश पंतप्रधानांनी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली. डॅश डॅश हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर होय. चिल्का हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर होय. कोणत्या राज्यात देशातील पहिले गायीचे अभयारण्य स्थापण्यात येणार आहे? मध्य प्रदेश या राज्यामध्ये देशातील पहिले गायींचे अभयारण्य स्थापन करण्यात येणार आहे.
त्यानंतर बघा, हुंड्रू धबधबा भारताच्या कोणत्या शहराजवळ आहे? रांची या शहराजवळ आहे. पोलो खेळाचा उगम कोणत्या राज्यात झाला आहे? मणिपूर या राज्यामध्ये पोलो खेळाचा उगम झाला आहे. हिराकूड हे सर्वात लांब भारतातील डॅश डॅश राज्यात आहे, तर ओरिसा या राज्यात आहे सर्वात लांब धरण ओरिसा. सहाराचे वाळवंट कुठं आहे? तर उत्तर आफ्रिकेत आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय डॅश डॅश येथे आहे, हेगला आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठं आहे? हेगला आहे. आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. पंधरा सप्टेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय लोकदिन साजरा केला जातो. स्वातंत्र्य देवतेचा पुतळा डॅश डॅश येथे आहे, न्यूयॉर्क येथे आहे. स्वातंत्र्य देवतेचा पुतळा न्यूयॉर्क येथे आहे. चंदेरी क्रांती कशा संदर्भात आहे? चंदेरी क्रांती अंड्यांबाबत आहे. कोणत्या मूल्यांकनाच्या एककास कागदी सोने म्हणतात? एस डी आर मूल्यांकनाच्या एककास कागदी सोने म्हणतात. भारताच्या आर्थिक नियोजनाचे खालीलपैकी कोणते उद्दिष्ट नाही? लोकसंख्या वाढ हे भारताच्या आर्थिक नियोजनाचे कोणते उद्दिष्ट नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे हे जे एम सी क्यू आहेत सामान्य ज्ञानाचे, तर ते आपण बघितलेले आहेत. ठीक आहे, तर बघा, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन लॉ सी ई टीला महत्त्वपूर्ण असणारी ही पुस्तके आपण विद्यार्थ्यांना घरपोच डिस्काउंटमध्ये देतो आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ही पुस्तक घ्यावी आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता आणि ही पुस्तकं मागवू शकता. त्याचबरोबर ज्या मॉक टेस्ट आहेत तर त्या मॉक टेस्ट आपण शंभर रुपयेमध्ये देतो आहे, त्या जरी हव्या असतील तरी तुम्ही या नंबरला संपर्क करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसंच आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा.